नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? Poonam daily vlogsवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला बघूया, आज मी केलेलं आहे भेंडीचं सांबर. अगदी सोप्या पद्धतीने आणि अतिशय कमी वेळात केलेलं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, त्यासाठी मी लागणारं साहित्य दाखवते. इथे बघा, एक वाटी मी डाळ शिजवून घेतलेली आहे. भेंडी घेतली बघा चिरून, फ्रेश भेंडी धुवून स्वच्छ पुसून या साईजचे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे बघा दोन कांदे घेतलेत मी उभे चिरून, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घेतलेत, सांबर मसाला घेतला आहे, इथं गरम मसाला, धन्याची पूड आणि जिरा पावडर घेतली. इथं बघा लाल चिली पावडर, आपलं काळं तिखट आणि एक चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घेतली स्वच्छ धुवून चिरून. आता बघा आपल्याला भेंडी आपण घेतलेली चांगली भाजून घ्यायची आहे. अगोदर भेंडी चांगली भाजून घ्यायची. एक चमचा तेल सोडायचं, तेल सोडलं की चांगली भाजते. हे बघा, अशी मी भेंडी भाजून घेतलेली आहे. आता आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी बघा मी एका पातेल्यात दोन ते तीन चमचे तेल घेणार आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. गरम झालं की त्यात आपण मोहरी जिरे घेतलेलं टाकायचं, चांगलं भाजून द्यायचं. मोहरी चांगली भाजली की छान वास येतो आणि कचकच लागत नाही. त्यामध्ये आता मी कांदा ॲड केलेला आहे. कांदा पण हा चांगला भाजून घ्यायचा. मग थोडासा कांदा भाजला की आपण जी भेंडी भाजून घेतलेली त्यामध्येच ॲड करायची. हे पाच मिनटं भाजून द्यायचं. आणि भाजल्यानंतर आपण जे आता मसाले घेतले होते ते मसाले यामध्ये टाकायचे. मग सांबार मसाला मी टाकलेला आहे. सर्व मसाले टाकून घ्यायचे यामध्ये.
असं मिक्स करून घ्यायचं. जिरा पावडर, धनेची पूड, गरम मसाला हे पण मी ॲड केलेला आहे. एक ते दोन मिनटे चांगलं भाजून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता आपण यात आपण जी डाळ शिजवून घेतलेली होती ती ओतायची आहे. मिक्स करून घ्यायचं आणि एक एक ग्लासभर मी गरम पाणी यात ओतते. मस्त उकळी येऊन द्यायची. बघा छान अशी उकळी आलेली आहे. फक्त दहा ते पंधरा मिनटात रेसिपी होते. वरून कोथिंबीर टाकायची. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.